श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये धन समृद्धी सुख शांतीसाठी प्रत्येक महिन्यातील अमावस्येला करा हा उपाय, त्यामुळे तुमचं नशीब बदलू शकतं. जी महिला अमावस्येला असे काही खास उपाय करते ज्यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात आणि देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्या घरावर राहते. अमावस्या हा दिवस विशेष मानला जातो. अनेकांना वाटते की हा दिवस अशुभ असतो, पण योग्य उपाय आणि साधना केल्यास तो अत्यंत शुभ ठरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही प्रभावी आणि सोपे उपाय सांगणार आहे. अमावस्याचे महत्त्व पाहूया. अमावस्या हा काळ नवीन ऊर्जा मिळवण्यासाठी आणि नकारात्मक शक्तींना दूर करण्यासाठी योग्य असतो. या दिवशी घर, मन आणि आत्मा यांचे शुद्धीकरण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. जर घरात वास्तुदोष असेल, अडथळे येत असतील, धनसंकट असले तर या दिवशी काही खास उपाय केल्यास मोठा बदल दिसून येतो. अमावस्येच्या दिवशी हे उपाय नक्की करा. घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर करण्यासाठी उपाय हा करा. स्नान झाल्यानंतर गंगाजल आणि हळद पाण्यात टाका आणि घरात शिंपडा. घरातील दक्षिण पश्चिम कोपऱ्यात मीठ आणि लिंबू ठेवा. दुसऱ्या दिवशी ते वाहत्या पाण्यात सोडा. संध्याकाळी तुळशी आणि मुख्य दरवाजाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने घरातील वाईट शक्ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुदोष निवारण्यासाठी, दूर होण्यासाठी हा उपाय करा. अमावस्येच्या रात्री स्वच्छता करून मुख्य दरवाजाजवळ गोमूत्र आणि गंगाजल शिंपडा. मुख्य दरवाजावर गाईचे शेण आणि गव्हाच्या पिठाने सुंदर स्वास्तिक काढा. घरात कोणत्याही बंद घड्याळाला, तुटक्या वस्तूंना घरात ठेवू नका. ते अमावस्या दिवशी बाहेर काढा. त्यामुळे वास्तुदोष नाहीसा होईल, अडथळेसुद्धा दूर होतील आणि सौभाग्यही वाढेल.
धनप्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. श्री लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करून त्यांना खिरापत अर्पण करा. तांदूळ आणि हळदीने स्वास्तिक बनवून त्यावर लाल फुलं वाहा. अमावस्येच्या रात्री अकरा वाजता दक्षिण दिशेला तोंड करून ओम श्री महालक्ष्मी नमः असा एकशे आठ वेळा जप करा. या उपायाने लक्ष्मी प्राप्ती होईल आणि घरात पैशाची कमतरता भासणार नाही. कौटुंबिक कलह टाळण्यासाठी हा उपाय जरूर करा. संध्याकाळी मुख्य दरवाजाजवळ कापूर आणि लोबन जाळा. पती पत्नीने एकत्र मिळून देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर गुलाबाचं अत्तर लावलेली उदबत्ती लावावी. रात्री झोपण्याआधी बेडरूममध्ये केशर आणि चंदनाचा सुवास पसरवा. घरात प्रेम, सौहार्द आणि शांतता टिकून राहील. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पितृतर्पण. अमावस्येच्या दिवशी पिंडदान किंवा तर्पण केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. भात, काळे तीळ आणि तूप घालून पितरांना अर्पण करावे. गरिबांना अन्नदान करावे आणि पक्ष्यांना पाणी ठेवावे. पितृदोष दूर होईल आणि घरात सकारात्मकता वाढेल. अमावस्येच्या दिवशी घ्यावयाची काळजी. अमावस्येच्या रात्री वाईट विचार करू नका. घरात तणावपूर्ण वातावरण ठेवू नका. कोणालाही शिवीगाळ किंवा अपशब्द बोलू नका. केस, नखे किंवा दाढी काढू नका. हा उपाय अतिशय सोपं आणि प्रभावी आहेत. जर तुम्ही हे नियमितपणे दर अमावस्येच्या दिवशी केलात तर तुमच्या घरात समृद्धी, सुख, शांती आणि सौभाग्य सदैव राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.